लाडक्या बहिणींनो, तुम्ही सर्वजण जून हप्त्याची वाट बघत आहे ना, तर तुमच्यासाठी मोठी खुशखबर आली. जून हप्त्याचे जे काही 1500 रुपये आहेत ते तुमच्या खात्यात येणे सुरू झाले. 1500 रुपये तुम्ही वाट बघत होते ना, भरपूर दिवसापासून तुम्ही वाट बघत होते, पैसे कधी येतील, पैसे कधी येतील, परंतु पैसे काही खात्यामध्ये येत नव्हते. त्यामुळे आज पैसे येणे सुरू झाले. बहिणींनो, सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले. हो, सर्वांना आले पैसे. तुम्हाला जरी पैसे आले नसतील तर तुमच्या मोबाईलचे SMS check करा पहिले. जरी नाही आले असतील SMS आणि पैसे जरी तुमच्या खात्यात 1500 रुपये आले नसतील तर व्हिडिओ पूर्ण बघा, कारण भरपूर लाडक्या बहिणींना पैसे येणे सुरू झाले. 1500 रुपये ज्यांना ज्यांना आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये यस टाईप करा आणि ज्यांना नाही आले असतील त्यांनी नो टाईप करा. हे बघा, जरी तुम्हाला अजूनपर्यंत 1500 रुपये आले नसेल तर थोडी वाट बघा. अजूनपर्यंत पैसे जरी आले नसेल कोणाला तर काही टेन्शन घेऊ नका. अचानकपणे कोणत्याही क्षणी आता पैसे येणार आहेत, कारण आता वेळ झालेली आहे. अचानकपणे केव्हाही तुमच्या खात्यात पैसे येतील, थोडी वाट बघा बहिणींनो. ओके.